जरा गौर से देखो काळोजी, कोई दगा फटका ना हो जाए.
तोंड सांभाळून बोला खान साहेब. चालत्या चाकरीवर लात मारून आलो म्हणून तुम्ही मला भेकर समजू नका. माझा स्वाभिमान दुखावलाय म्हणून मी तुमच्या जवळ आलोय. दुसऱ्यावर विश्वास ठेवायला शिका खान साहेब.
गुस्सा मत मानो काळोजी. अशा ह्या घनदाट जंगलात समजुतीनं पाऊल टाकणं हे तुमच्या आणि आमच्या हिताचे आहे म्हणून बोललो मी.
हिरानं वर्णन केले हीच ती गुहा. पण व्यंकोजी वाघाच्या इथंच वास्तव्य असणार.
यहाँ तो कोई भी दिखाई नहीं देता.
याचीच मला उचंबा वाटते. आपण व्यंकोजीला भेटणार ही खबर जर शिवाजीला कळली असेल तर, आणि त्याने शिवाजीला ठार केला असेल तर?
कोणाची मायबाप नाही या व्यंकोजीच्या नखाला स्पर्श करण्याची. आणि आपण कोण?
व्यंकोजी, तुम्ही मला ओळखलं नाही.
तुला तर ओळखला, पण अजूनही शंका येते म्हणा. तू तर मराठा गडी ना, आणि या दाढीवाल्या बोकडासोबत कसा काय? शूर शिवरायाचा शूर शिलेदार ना तू? आणि या यवनांबरोबर पाहिल्यावर मलाच काय तर कुणालाही आश्चर्य वाटेल.
व्यंकोजी, त्या शिवाजीला माझा अपमान केलाय, म्हणून त्या शिवाजीला नेस्तनाबूत करण्यासाठी मी खानाला जाऊन मिळालो.
अरे मग खानाला मिळण्यापेक्षा माझ्याकडे का नाही आलास? मी देखील त्या शिवाजीचा दुश्मनच आहे. दुश्मन नाही तर कट्टर दुश्मन. हे सुद्धा ठाऊक आहे ना तुला?
इसलिए तो हम आपकी मुलाकात लेने के लिए यहाँ आए हैं.
मेरी मुलाकात और वो किस लिए? क्या मतलब उसका?
मतलब अगदी साधा सोपा आहे व्यंकोजी. तू शिवाजीचा दुश्मन तेव्हा दोघांच्या सहमताने त्या बंडखोर शिवाजीला हा म्हणता हा म्हणता फजा उडूजाचा.
आम्हाला तुम्ही फक्त एकटे मिळालात की आम्ही त्या शिवाजीला पकडून बिजापूरला घेऊन जाऊ आणि हा सगळा मराठी लोक तुम्हाला बहाल करू.
खाना ही धमकी या तुझ्या काळोजीला दे. या देहाला व्यंकोजी वाघ म्हणतात, व्यंकोजी वाघ. काळोजी जेदे नाही मी तुझ्या या असल्या फसव्या भूलथापाला भुलायला.
काळोजी,
व्यंकोजी, आपला काहीतरी गैरसमज झालेला दिसतो. हा साहेब असा कधीच करणार नाही.
काळोजी, काळोजी, असली उलटी चाल करणाऱ्या यवनांच्या जातीवर कोणी विश्वास ठेवावा? त्यांची दुश्मनी त्या शिवाजी बरोबर नाहीच मुळी. त्यांना हिंदू धर्म नष्ट करायचा आहे. अरे शिवाजी नामशेष करून त्यांना संबंध हिंदू धर्म नष्ट करून मुसलमान धर्म प्रस्थापित करायचा आहे. अशी त्या औरंगजेबची महत्वाकांक्षा आहे. शिवाजीची आणि माझी दुश्मनी आहे, पण ती फक्त त्या शिवाजी बरोबर, माझ्या या हिंदू धर्माबरोबर कदापि नाही. उद्या शिवाजी बरोबर झगडताना जर मी मेलो तर शिवाजी राजा होईल, पण हे सबंध हिंदू धर्माचाच राज्य राहील. आणि शिवाजी मरून मी राजा झालो तरी माझ्या या हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच मी राजा होईल. <laughs>
कैसा बात करता है व्यंकोजी, जरा होश में आ जा.
अरे तुझ्या इथं पाहिल्यावरच माझा होश ठिकाणावर नाही. अरे मुसलमान म्हटला की डोळ्यासमोर तुमची ती खपटी खट कारस्थानं दिसू लागतात. माझ्या त्या आमच्या देशाचे देवळांचे छिन्न विछिन्न असे अवशेष केलेले पाहिले की हृदय कसा रक्त बोंबाळ होऊन येतं. आणि फक्त फक्त आणि फक्त प्रतिशोध, प्रतिशोध.
व्यंकोजी, आम्ही मोठ्या आशेने आलो होतो तुमच्याकडं, म्हटलं आपली मदत होईल आम्हाला, पण आपण तर घोर निराशाच केली.
नाही काळोजी, तू एकटा आला असता तर तुझी मदत मी जरूर केली असती, तुझ्या आणि माझ्या सुडाचा अंत करण्या, शेवट करण्यासाठी. पण तू त्या खानाला मदत करणं, मी खानाला त्या मदत करणं कदापि शक्य नाही. तुला एकच सांगतो, शिवाजी आणि व्यंकोजी मेले तरी चालते, पण माझ्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी हा यवना विरोध हा व्यंकोजी सगळ्यात प्राणपणाने लढेल.
छत्रपती शिवाजी
पण हिंदू धर्म नामशेष करून लाख मोलाची जरी मला बादशाही दिली तरी
41 पानावर गाणं आहे. 41 वर आहे का?
त्या बादशाहीला मी असा मुसलमानांना जाऊन मिळणार नाही.
41ला आहे.
सुनो काळोजी, आम्ही तुमच्यावर विश्वास टाकतो, पण तुम्ही मराठे आमच्यावर अविश्वास दाखवता. तोबा तोबा, या व्यंकोजीच्या बाता ऐकून अंगावर अंगाला फुललेत माझ्या. इनको संभाल के बोलने के लिए बोलो, नहीं तो कभी बहुत बुरा होगा.
नाना, ही धमकी या काळोजीला दे. या व्यंकोजी वाघ म्हणतात त्या देहाला. तेव्हा तुम्हा येऊन ना ते माय धरणी ठाय करून सोडणाऱ्या त्या शिवाजीशी दोन हात करणारा हा व्यंकोजी, त्या तुझे काय मोठी बात.
ते वासुदेवाचं कुठं आहे ते?
काळोजी, जा घेऊन आला. या पुढे या माझ्या गुहेच्या समोर जरी असली येवनी अवलाद आली तर त्याच्या तुझी गर्दन मारली जाईल.
त्यात वासुदेवाच्या वेशात खैरजी होतो असं आहे ते.
खामोश! आता मात्र अखेर झाली काळोजी. आमचा असा अपमान करण्यासाठी तुम्ही इथं आम्हाला आणलंच नाही ना?
नाही खान साहेब, मला खात्री होती की हा व्यंकोजी आपली नक्कीच मदत करत, पण इथं झालं उलट. व्यंकोजी दारी आलेल्या पाहुण्यांची पाहुणचार करणं ही पद्धत नव्हे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे तुझं. त्यांची आल्या आल्या स्वागत हे करणं पद्धत नाही, तर संसार उगारून करायला पाहिजे होती. पण सोबत तुला पाहिला आणि माझा मी राग गिळून गप्प राहिलो. पाहुणा म्हणून आलास तर त्याला पाहुणा सारा घेऊन इथून चालता हो.
ठीक आहे काळोजी, या अपमानाचा बदला घेईन. तेव्हा चिमणाचं नाव सांगे. चला.
91 द्यायला पाहिजे.
वा रे काळोजी, शब्दच खरा मर्दाचा बच्चा. पण यांना माझ्या या गुहेचा नकाशा कोणी दिला असणार?
म्हणायचं आहे का ते? म्हणायचं आहे का वासुदेवाला?
नटी आहे ना पाठीमागे आता तुम्ही.
ए, थांब तो तिथे. कोण आहेस तू?
वासुदेवाचा अवतार असा दाही दिशा फिरतो सरकार. पोट आहे ना माझं.
खरं सांग, कोण आहेस तू? वासुदेव तर तू नक्कीच वाटत नाही. तू इतरांच्या डोळ्यात धूळ फेकू शकतो, पण या व्यंकोजीला फसवणं कदापि शक्य नाही. खरं सांग, कोण आहेस तू? ना तर इथल्या इथं तुझी गर्दन मारली जाईल. वा गोवा म्हणता तिला. इथं पाऊल टाकण्याची कोणाची हिंमत नाही आणि इथं आलेला माणूस असा जिवंतही जात नाही. तेव्हा खऱ्या बोलानी बोल, कोण आहे तू?
तुझ्यासारखाच एक माणूस देश सेवेचं व्रत घेतलेला, स्वदेश आणि धर्म वाचवण्यासाठी धडपडणारा एक शिपाई, मराठी सच्चा शिपाई, महाराष्ट्रात शिवरायांचा भाऊ म्हणून ज्याची खानकी आहे तोच मी तो बहिर्जी नाईक.
महाराष्ट्रात
नाईक
बाहेरची नाही तू, बाहेरची नाही म्हणजे त्यात शिवाजीचा साथीदार. परतेच्या वाघाच्या गुहेत तुला माझी भीती नाही वाटली काय?
भीती बाळगावी ती भ्याडानं, मर्दानं नव. आणि तुमची भीती बाळगायचं कारणच काय?
लय उशीर झाला.
इम्रान खान सारखा दुश्मन न भीता राजरोसपणे तुमच्या लाईव सही सलामत परत जातो, मग मी का भीती बाळगावी? मी मराठा, तुम्ही मराठा, भावाची भावाला भीती बाळगायचं कारणच काय?
अरे तुझ्या या साखर पेरणीला हा व्यंकोजी वाघ फुलणार नाही.
नीट विचार करा व्यंकोजी, तुमच्यासारख्या शूर लढावयाची या मराठी मुलकाला फार गरज आहे. आपण महाराजाकडे चला, महाराज तुम्हाला आपलं मानतील.
कदापि शक्य नाही.
मानाचा तुरा तुमच्या शिरेप्रसाद होतील.
नाही, ते कदापि शक्य नाही. शिवाजी बरोबर माझी दुश्मनीच आहे, अखेरपर्यंत ती तशीच राहणार. यापुढे शिवाजीची आणि माझी दोस्ती होणं कदापि शक्य नाही.
का शक्य नाही व्यंकोजी? माणसाला कोणतीही गोष्ट अशक्य नाही, पण त्यांनी तसा प्रयत्न करायला का नको?
नाही. अरे त्या दीड दमडीच्या सेनापती पदासाठी मी त्या शिवाजीच्या पायी लोटांगण घेऊ ते दयाची एवढाही लाचार झालेला नाही.
आपण कसे आहात ते मी आत्ताच पाहिलंय आणि काय समजायचं ते समजून चुकलोय. व्यंकोजी, तुम्ही खरे धर्माभिमानी आहात, म्हणूनच तर खानाने दिलेल्या लालूचीवर लात मारून त्याची दोस्ती लाताडलात.
अभिमानाने सांगावंसं वाटतंय, त्या बेमान काळोजीचे हजारो काळोजी मेले तरी चालतील, पण तुमच्यासारखा एक धर्माभिमानी जगला पाहिजे. महाराजांनी आपल्याला लकोटा दिलाय.
व्यंकोजी वाघ याशी सविनय सादर प्रणाम. आपण आमच्यापेक्षा वयाने मोठे, नात्याने आणि पराक्रमानेही मोठे. आपल्यासारख्या शूर लढवायची उभ्या महाराष्ट्राला नितांत गरज आहे. तुमच्या आमच्यात झालेला संघर्ष आम्ही विसरायला तयार आहे, तरी आपण पूर्वीचं सगळं विसरून आम्हाला येऊन मिळावं. आम्ही आपल्या स्वागतासाठी तयार आहोत. आपल्यासारख्या एका शूर दिलदार साथीदाराला झुकवलेला एक अभागी शिवाजी भोसले.
जा घेऊन जा, त्या तुझ्या शिवाजीला जाऊन निरोप सांग माझा. मी तुझ्या सोबत समझोता करायला कदापि तयार नाही. मी असेच छुपे हल्ले चढवणार, तुला दे माझ्या घरने ठाय करत सोडणार. आणि अशा लिबात तर तुझ्या राजाला सांग ये लढायला माझ्यासोबत.
ठीक आहे व्यंकोजी, अजूनही वेळ गेलेली नाही. तुमच्या मनाशी शांतपणे विचार करा आणि स्वतःला अंधकारापासून वाचवा. राजांचा अपमान हा स्वराज्याचा अपमान आहे, कदापि सहन होणार नाही.